हॅलो हाय गाईज, काल पुण्यामध्ये गेलते ना काल परवा. आता ते पोरगं दवाखान्यात ॲडमिट असल्यामुळे मला सारखंच तिकडं जाणंच लागते, दिवसाआड, दोन दिवसाला, चार दिवसाला. तर मी काल खरेदी केली, परत अजून विकायसाठी सामान वस्तू आणल्यात. तर ते वस्तू काय आणल्या तर बघा, हे हे पहिलं पण वस्तू आणलेल्या आहेत, तुम्हाला दाखवते, तिथं ठेवलेले आहे. हे काल पण अजून आणले हो का. आता हे जवळच येते तिथं. हो का, हे किल्पा असले आणले. तर आता नवीन नवीन डिझाईनच्या पोरांच्या कप किल्पा आणल्या. बऱ्याच वस्तू खरेदी केल्यात काय काय. आता नवीन सगळं मुलींचं वस्तू, स्टेशनरी, आता वेगळे वेगळे डिझाईनचे. अशा आणल्यात वस्तू. ते काय खपलं काय ग वस्तू काय काय मी आणलेल्या त्या खपल्यात बरं का वस्तू. ह्यो काही चांगले फुलं एकदम मस्त भारी, लहान मुलांना बघा, पोरींचं मुलींचं आहे सगळं हे. एक फुल कसं आहे फुल बघा, छान आहे कराय. असे फुलं आणलेत मी बघून, चांगलं वस्तू मुलींना असं घ्यावा, त्यांना चांगलं आवडावं म्हणून भारी भारी क्वालिटीच्या वस्तू आणल्या त्या. तर ही वस्तू झाल्या. आता मी घरी विकता विकता घरी बसल्या पण करणार आहे, पण बाहेर बाजारामध्ये बी जाणार आहे मी थोड्या दिवसात. आता तिथं पण गेलं काय तर खपतीन. आता असं बसून नाही चालायचं मला, घरी बसून तर एवढी एवढा धंदा नाही होणार. हे गंध, गंधाच्या बाटल्या आहेत त्या, गंधाच्या बाटल्या आहेत हे चॉकलेटी गंध पुरींला लावायला. हे फुलं काय ते डोक्यालाच लावायचं आहे बरं का, चिमटे लय छान आहे ते मस्त. तर ही काल जाऊन करून आली काजळाची डब्बी, काजल काजल दिसलं का? हे अशा काजळाच्या डब्बी आणले त्या. तर हे दाखवते तुम्हाला आता. हे काय हे झालं का? तर त्याच्याबरोबर आता एवढ्यानंच भागत नाही. ही काय छोट्या छोट्या वस्तू दहा वीस रुपयाच्या, ह्याला काय करू. दुसऱ्या पण त्याच्यासोबत वस्तू आणल्यात. तर काय आणलं तुम्हाला दाखवते.
पहिलं काय आणलेलं आहे त्याच्यातलं काय खपल्यात म्हणून थोड्याशा जरा जे लागतात वस्तू जे खपतात ना तेच वस्तू जरा आणल्यात दुसऱ्या अजून. तर ही बघा लहान मुलाची चप्पल, हो का, जास्त महागाच्या नाही बरं का, हे स्वस्तातल्या चपला आहेत हे. काही जोडी जोडी अशा चपला घेऊन आल्यात मी, अशा लहान मुलांच्या मस्त कलरच्या छान पिवळ्या, निळ्या, हिरव्या, पिवळ्या सगळ्या सगळ्या कलरच्या आणल्यात मी. हो का. पुण्यातून आणायचे म्हणलं तर जरा जास्त माल आणावं लागतं तेव्हा परवडते. ही काय छोटं छोटं आणल्याने नाही परवडत, तरी पण तरी पण प्रयत्न करते. आता हळूहळू धंदा केला तरीच पुढं वाढत वाढत वाढवता येते, म्हणून मी काय जास्तीच्या भानगडीत पडत नाही, खपते नाही खपते म्हणून मी पण थोडं थोडं जे खपले ते दुसरा माल घेऊन आले मी आता. पण ही नवीन त्याला जोड म्हणून तेवढ्यानंच नाही होत ना, तेवढ्यामुळं ते लय बारीक किरकोळ छोटासा बिझनेस झाला. तर आता हे त्याच्यामध्ये थोडासा त्याच्यापेक्षा मध्यम व्यवसाय. चप्पल आणल्यात नवीन, दिसल्या का? आता हे चप्पल आणल्या त्या अशा लेडीजच्या चप्पल आहेत ह्या. किती मी चार जोड आणले त्या, चार जोड चप्पल. ते चप्पलच आहेत. हे बघ, ही वेगळ्या डिझाईनच्या चप्पल आहेत, ते जरा भारी क्वालिटी. ही आहे ती थोडं हलकी क्वालिटीची आहे त्या क ही, आणि ही भारी क्वालिटीची आहे, मुलांचीच आहे ते बरं का. ही चपला नवीन चपला एकदम, एवढ्या चपला घेऊन आले त्या. लहान मोठी साईज ह्याच्यातली बघून बघून आहे बरं का, बारीक नंबर बारा दहा अशा नंबरच्या आहेत. हे चार पाच जोड ही आणले ते, जसं परवडलं तसं आणले. माझ्याकडे काय एवढे पैसे बिझनेस टाकायला काय एवढा पैसा नाही, पण प्रयत्न करते, पण मला ह्याच्यात यश यावं. आपलं घर बसल्या आता कामाला नाही तर मग काहीतरी केलंच पाहिजे नाही का, म्हणून तो का थोडं बाजार खरेदी केला मी. तर तर नवीन बिझनेस म्हणल्यावर एकदम पटापट गिऱ्हाईक येणार नाही, पण म्हणून मी थोडं थोडं वस्तू आणते. आता चप्पलची तर अजून खरेदी झाली नाही, आता कालच आली मी, कालच आणलं तर एवढं काय लगेच काय होणार नाही. पण त्याच्यातल्या किल्पा गिल्पा गेल्यात बरं का. इथं शाळा जवळ आहे ना, तर शाळेत किल्पा ती घेतात पोरं. किल्पा, पेन्सिल्या, शिस पेन्सिल, खोडलंबर, शॉर्पनर, पेना, गमच्या बाटल्या, परत तुम्हाला सांगते बरंच काय वस्तू आहे माझ्याकडं विकायला म्हणलं तर. शेंदूर आहे लावायचं, तुम्हाला दाखवते, तिकडं पण नेऊन दाखवते काय काय आहे तिथं बाजार केलेला. बऱ्याच वस्तू आहेत तिथं पण सगळ्या. ह्याच्यातलं काय खपलं नाही, काय खपलं आहे तर हे जे जे संपलेलं आहे ना ते परत आणले मी डबल डबल ह्याच्या वस्तू. पेनीचा तर अख्खा बॉक्सच दिला आहे त्यांनी. थोड्याशा दे बाय म्हणलं, खपत्या नाही खपत्या तर का थोडंसं ना म्हणता म्हणता येईल तेवढंच घ्यावं लागतं पण बॉक्स मोठा. आता कसं करायचं नाही खपल्यावर, पण जाऊ द्या, कधी खपल तेव्हा खपल. मी मोठ्या वस्तू लय म्हणजे खराब होणाऱ्या वस्तू नाहीच काय. तर तो का असं छोटासा चालू केलं मी बिझनेस. तर तुम्हाला कसं वाटतं बिझनेस मला सांगत जा जरा. आणि तुमच्याकडं काय किंमत असती काय नाही ते मला जरा कळवत जा की तुम्ही. माझा विचार चालू आहे एक दुकान, दुकान तर नाही जमणार, भाडं लय भरायला लागेल. ते दुकान दुकानामध्ये माल खपतो, पण दुकानाला तेवढं भाडं परवडत नाही. चार आणि पाच हजार भाडं, आपला माल किती थोडासा पैशाचा, पण तेवढं आपल्याला भाडं परवडत नाही. म्हणून मी एक ते काय म्हणतात बाजारामध्ये जाऊन थोडं दोन तीन तास बसावं असं वाटतं आहे मला. मग तिथं दोन तीनशे रुपये बी जर विक्री झाली तर मला तेवढं बी बास झालं, मला जास्तीची ही नाही अशा. तर मी असा छोटा मोठा बिझनेस चालू केला तर तुम्हाला कसा वाटते मला सांगा. आणि तुमच्याकडे किंमत त्याची काय असते काय नाही तुम्हाला सांगते. माझ्या घरामध्ये हेच का केलं तेच का केलं, करणं तर स्वतः काहीच नाही. त्यांनी जात्यात ते कामाला सिक्युरिटीच्या, पण ते एकाच्या ह्याच्यावर भागत नाही. लय खर्च सांगितले पोराचा मला. तर एकदा ऑपरेशन झालं त्याला चाळीस पन्नास हजार रुपये घालवत घालवत, पण परत त्याचं इन्स्पेक्शन इथं झाल्यामुळं त्याला त्याच्यामुळं ॲडमिट केलं आहे. तर ते टाक्या पण नीट नाही, पाणीच पाणी व्हाय झाले त्याच्यामध्ये, कशामुळं काय वाय पण पण खात नव्हता तरी पण त्याच्यात पाणी व्हायला लागले. काय झाले काय कळेना मला. तर तिथं आता किती खर्च येते ती माहीत नाही. आता नवऱ्याच्या जीवावर तर मला बसून चालत नाही, मग कामाला जा वाटते, पण हे घरचं करून हे मणक्याचा आजार आणि धावधाव पळपळ मला होणार नाही, मला अटॅक येऊन मरण मी, अशी माझी परिस्थिती आहे सध्या. तर बी पीचा त्रास आहे मला. तर मी ह्या अशा अशा गोष्टीनं घर बसल्या म्हणून काहीतरी करा, पण तेवढं बी असून माझ्या नवऱ्याला आवडतच नाही. ते म्हणते कशाला करते, काय करते, तुला काय इथं घरी गिऱ्हाईक येणार आहे का? तरी पण मी पाच सातशे रुपयाचं विक्री झाली माझी, म्हणजे पंधरा दिवसात. म्हणजे आता नवीन आहे बघा, तुम्हाला सा खरं सांगते, मी काय गाव एवढं मोठं नाही, ते दुसरं गाव मोठं आहे, पण तिथं जाऊन बसावं वाटते, पण जरा नवीन असल्यामुळं जायला हे वाटते. पण त्यात काय लाजायची गरज नाही, कारण की आपण पोटासाठी काय वाईट काही करत नाही. पोटाला कष्ट करून खातो, कष्टाचंच पाहिजे. मला रुपया कोणाचा असं मी कोणाचा लुबाडीचा आणि ह्याचा नाही, तसा फसवागिरीचा धंदा नाही. जे काय करते ते कष्टाचं घाम गाळूनच ही जे घर स्वतःचं केलं आहे, कोणाच्या एवढ्याशा ह्याच्यात हे नाही निंद्यात कोणाचं की घेतलं पैसे दिलं नाही त्याचे, असलं लबाडीचा पैशाचं काहीच मला नाही आवडत ते. माझ्या नवऱ्याला पण नाही आवडत, पण त्यांनी म्हणतात तू तू असलं कशाला करते, ह्याला यायला जायला पैसे लागतात, तेवढं लांब परवडते का? पण आता सध्या तर नाही परवडलं तरी पण करणार. आता माहिती होती तर क माहिती काय लोकांना लगेच पडत नाही, पण आता वरी सहा महिने तर पाहिजे का नाही, वेळ पाहिजे का नाही माहिती पडायला लोकांना. तर आज नाही तर सहा महिन्याने तर गिऱ्हाईक चालू होईल का नाही एक दोन तरी, असं थोडं थोडं करीत मला सहा महिने वर्ष तर लागणार आहे. आता मला काही करून मला हे व्यवसाय केलाच पाहिजे. माझी अशी कंडिशन झाली की आता त्या दवाखान्याचा खर्च किती येईल मी सांगू शकत नाही. आता तुम्हाला ते गळ्याची गाठ दाखवली असते तर तुम्ही म्हणलं असतं खरं धरलं असते, पण आता हे मोबाईलात आहे, मला फोटो पाठवले त्याने, आजच पाठवले सकाळी. तर इथले हे एकदम मोठी गाठ झालेली आहे. ती इन्स्पेक्शन इथलं इथं पण तशीच मोठी होती, पण ते आता इथं होतं तर काय वाटलं नाही. तर आता हिथं असल्यामुळं त्याला जसं आवळायला सारखं होते, आवळून धरल्यासारखं गळा घसा. पण ते डॉक्टर काय करतात माहिती का, लगेचच्या लगेच तातडीनं निर्णय घेत नाहीत. आता ते इन्स्पेक्शन झाले म्हणल्यावर ते कशामुळं झालं इन्स्पेक्शन, कशाची हे झाले, तेच आजार काय दोन होऊ शकत नाही. इथलं जे आजार आहे तीच इथं पण होत आहे. आता ते तिकडचा रिपोर्ट आणलेला आहे, सगळं दिले, पण ते आता काल लॅबला पाठवले ते चेक करायला, त्याच्यातलं पाणी घेतलं मग काहीतरी आणि ते लॅबला पाठवलं. मग आता ते लॅबमधून कधी कधी रिपोर्ट येतो आहे, तीन दिवस लागतात का पाच सहा दिवस लागतात माहीत नाही. मग ती दिल्याच्यानंतर मग त्याच्यावर इलाज चालणार, काय कशा कश त्याच्यावर उपचार करणार. ते ऑपरेशन करतात का ते चिरून जायची गाठ करतात का त्यातलं पाणी काढतात, मला नाही माहिती. ती काय गाठ म्हणजे का अशी निंबर गाठ नाही, असं दबती बिलबिल गाठ आहे, अशी मऊ गाठ आहे ती. तर ती त्याच्यामुळं तर तर माझा तर जीव लय हळवा झाला आहे, पण मी बोलून दाखवत नाही, कुणाला दाखवायचं बोलून, आपलं दुःख आपल्या संग कुणाला सांगून तरी काय होणार आहे.
एक वेदना अशा होत्यात, आपलं लेकरू आज त्याच्यापाशी कोण नाही, त्याचा पप्पा जाऊन येऊन करतात, त्याच्याकडे येणं जाणं करतात, परत त्यांना कामाला जायचं असतं. मस्त पोरासाठी जीव ओढतो, पण ते आज तो एकटाच दवाखान्यात आहे. असं व्हायला पण नाही वेळ यावी, पुन्हा दुश्मनाला पण अशी वेळ येऊ नाही. माझ्या पोरावर जशी वेळ आली, कुणाच्या आद्यात नाही मध्यात नाही, तरी त्याच्या मागं एवढं दुःख देवानं दिले. कुठलं पाप कुठं आले आम्हाला माहीत नाही. माझ्या पोराला कधी कसली घाणेरडी सवय नाही, कुणाच्या आद्यात नाही मध्यात नाही, कुणाचं एक नको दोन नको, काम भलं आपलं स्वतः स्वतःचे स्वतः राहतो, कुणाच्या मध्यात नाही आद्यात नाही, तरी त्याला कसलं सुपारीचं व्यसन नाही, खांड कसलं खात नाही सुपारीचं, तरी पण त्याला देवाने कसं, देव आहे का नाही माहीत नाही मला, पण असं कसं झालं, माझ्या जीवात झु झुरून मरायच्या वक्कत आलं आहे, पण ते कसं झुरून तर मरून काय होणार आहे असं वाटते मरावं, पण नाही मरण देत नाही, येत नाही मरण. असं माझ्या पोराच्या मागं लागले कुठं ना, तर काहीतरी केल्याशिवाय मला हो का लाज नाही कशाची, आणि श्रीमंतीचा माज नाही असं म्हणतात ना, तसं मला काही काम केलं तर त्याची लाज वाटत नाही मला. मी कुणाचे धुणं भांडे बी केलं तर मला काही फरक पडत नाही. मी काय कुण्या जहागीरदाराची आमदाराची लेक नाही की मी असं काय करू शकन, मी लाज वाटायला ते वाईट दुसऱ्या गोष्टीचं वाटतंय, असल्या गोष्टीचं मला वाईट काहीच वाटत नाही. असं कष्टांगी फळं, कष्टाचं खा, कष्टाचं केलेलं पुरते, तसं बैमानीचं नाही पुरत. तर मला एवढं सांगायचं होतं, माझ्या पोरावर एवढं संकट आले, एवढं आज माझं भविष्यात माझ्या भवितव्य माझं काय होतं, स्वप्न काय होतं मला, पण ते माझं स्वप्न चक्काचूर डोळ्यासमोर झालेलं दिसते मला. कधी माझं पोरगं बरं होईल, कधी सुख चांगलं होईल असं माझं सतत मनाला जीव खचलेला राहतोय माझा. तर मला तुम्हाला एवढं सांगायचं होतं की तुम्ही फक्त मला सपोर्ट करा. सपोर्ट म्हणजे फक्त माझी लाईक शेअर करा, बघा व्हिडिओला लाईक कमेंट करा, सबस्क्रायबर करायला विसरू नका. भावानो बहिणीनो, इष्टा फॅमिलीला माझी कळकळीची विनंती आहे की माझं पोरगं बरं होण्यासाठी मी प्रयत्न करते, तर त्या प्रयत्नाला यश येऊ द्या.
आणि मला ना सपोर्टची खूप गरज आहे तुमची भावना बहिणीनं. मला कळकळीची विनंती, मला पैसा मी कोणाला करत नाही, फक्त मला कमेंट, लाईक, सबस्क्रायबर करायला विसरू नका, एवढी मी कळकळीची विनंती तुम्हाला सांगते. तर तुम्ही मला साथ द्या. माझा मुलगा आज मरणाच्या तोंडात उभा राहिला आहे, त्याला तुम्ही फक्त मला माझ्या पोराला दुवा करा, एवढं माझं लेकरू चांगलं टणटणीत बरं हो. कुठल्या जन्माचं भोग आहे, भोगायला लागते आमच्या भागच माहीत नाही. मला होऊ द्या काय व्हायचं ते मला होऊ द्या, आता मरण आलं तर चालेल. माझ्या पोराचं आयुष्यात दुःखच दुःख आलं, त्याला सुखाचं चैनीचं काहीच भेटलं नाही, सुख चैन त्याच्या जीवाला. आणि त्याची मेन बायको या कारणाला, त्याची मेन बायको या कारणाला कारणीभूत म्हणजे त्याचं कधीही होणार नाही बघा. माझ्या पोराचं तळतळ तिने घेतलंय का नाही, त्याचं कधी चांगलं होणार नाही बघा तुम्ही. तिला पण देव सुखानं ठेवणार नाही. आज ती सुखानं खुशालीनं आहे, ती आनंदात आहे, आज माझ्या पोराला दुःख आहे. तीच टाईम तिच्यावर येळा येळ येणार कधी पण बघा तुम्ही, तिच्यावरती येळ आल्याशिवाय राहणार नाही. एक आईचा आत्मा तळतळून मनातून बोलते, तिला सजा हो झाल्याशिवाय राहणारच नाही. माझ्या पोराला एवढं दुःख संकट आले. माझ्या नातीला आज आईचं प्रेम नाही, बापाचं प्रेम नाही, माझ्या एकटीचं माझ्या मनावरचं दोघाचं प्रेम ते लेकराला जन्मल्यापासून माझ्या लेकरं नातीला सुखच नाही कुणाचं, कुणाचं मायबापाचं. प्लीज मला सपोर्टची गरज आहे, मला लाईक सबस्क्रायबर करायला विसरू नका, शेअर करा भावांनो प्लीज. एवढं मी कृपा करून कळकळीची विनंती करते तुम्हाला. पण खचून जाऊन ज जमणार नाही. कसं आहे माहिती आहे का, तेवढ्याला बी तोंड देत राहायचं. मी हारणार नाही. माझं मुलाला असं झालं म्हणून मी माघार घेऊ नाही शकत. माझं पोरगं आज नाही उद्या बरं होणार. माझी ठामपणे माझं एक काळीज सांगते आईचं, तू ठामपणे बरा होणार, तू कामाला जाऊ शकणार, तू स्वतःच स्वतः करू शकणार माझ्या माघारी. मला एवढीच कृपा द्यावा. सगळ्याला सांगते तुम्हाला मी.
एवढी कृपा करा बस. दुःख सांगून माझं काय हे होणार नाही, रडून बसून चालणार नाही. म्हणतात ना, कष्ट केल्यावर त्याचं फळ मिळतं, पण आज नाही मिळालं तर उद्याच्याला नक्कीच भेटेल. मी अशी एक आशा करते. कष्टांगी फळ करायला माझ्यात समर्थ आहे, मी ताकद आहे माझ्यात. का काहीतरी काम, कोणाची लाचारी भीक मागण्यापेक्षा मी हे काम कष्टांगी करते. तर ते मला सांगायचं होतं. मी छोटा मोठा बिझनेस घरी करायला सुरुवात केली. तर कसा वाटलं मला सांगा आणि माझ्या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईबर करायला विसरू नका. बाय. एवढी आता येईल, फोन केले मी जरा त्याच्या पप्पाला फोन केला, आता ती येईल थोड्या वेळात, सांगतील काय झाले काय नाही. आता रिपोर्टचं मला त्याचं टेन्शन आलं. मी दोन तीनदा फोन केला, पण ते गाडीमध्ये आहे त्याच्या, त्याच्यामुळे त्यांना मग उचलता ऐकायला येत नाही बोलल्याला. ते म्हणजे घरी आल्यावर सांगतो. बाय. नक्की लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका.